मंडळी, सातबारा हा आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे. हाच सातबारा अनेक कुटुंबांना उद्ध्वस्त करण्याचं कारण देखील ठरतो. कारण अर्थात तुम्हाला वेगळी सांगण्याची गरज नाहीये. सातबारा हा जमिनीचा असतो हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. हा सातबारा आतापर्यंत मृत होता आणि आता याच सातबाराला जिवंत करण्याची मोहीमच महाराष्ट्र सरकारनं हाती घेतली आहे. तुम्ही म्हणाल की काय बडबडते, पण हे मजेशीर असलं तरी तितकंच खरं सुद्धा आहे. कसं आहे ना, आपल्या राज्यात अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीवर हक्क मिळवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतो. आता जन्म आणि मृत्यूची वेळ काही ठरलेली नसते, त्यामुळं मृत खातेदारांच्या नावावर जमिनी राहतात आणि मग त्यांच्यानंतर वारसांना कोर्टाच्या चकरा माराव्या लागतात. यामुळे वेळ, पैसा आणि मनस्ताप सहन करावा लागतो. मात्र आता सरकारनं या समस्येवर उपाय शोधला आहे आणि त्याचं नाव आहे जिवंत सातबारा मोहीम. चला तर मग या पार्श्वभूमीवर ही मोहीम नक्की काय आहे आणि ती शेतकऱ्यांसाठी कशी फायदेशीर ठरणार आहे हे आपण समजून घेऊयात. म्हणूनच तुम्हीही जमिनीच्या वादात अडकला असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी गीतांजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आपण बोलत आहोत एक अतिशय महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक मोहिमेबद्दल, ती म्हणजे जिवंत सातबारा. ही मोहीम म्हणजे केवळ सरकारी प्रक्रिया नाही, तर हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यातील एक मोठा बदल आहे. शेतजमिनीच्या वारस नोंदणी प्रक्रियेमध्ये होणाऱ्या अडचणींवर कायमचा तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं ही महत्त्वपूर्ण मोहीम सुरू केली आहे. किंबहुना आता मृत व्यक्तींच्या नावावर असलेल्या जमिनी थेट त्यांच्या वारसांच्या नावे करण्याची प्रक्रिया महसूल यंत्रणाच करणार आहे. म्हणजेच आता वारसांना वारसा हक्क सिद्ध करण्यासाठी धावपळ करावी लागणार नाही. ही प्रक्रिया महसूल यंत्रणेमार्फत पारदर्शक आणि जलद करण्यात येणार आहे. यावर बोलताना ही मोहीम शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी असून महसूल विभागाच्या कार्यक्षमतेत मोठा बदल घडवून आणेल असा दावा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. आता मोहीम समजली, आता मृत सातबारा जिवंत कसा होणार ते पाहूयात. म्हणजेच काय, तर या मोहिमेत सरकार कशा पद्धतीने काम करणार, ही मोहीम कशी राबवली जाणार आहे, यात दिलेल्या तारखाचं गणित कसं असणार आहे हे समजून घेऊयात. तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे 1 एप्रिल 2025 पासून संपूर्ण महाराष्ट्रभर ही मोहीम सुरू होणार आहे. 1 ते 5 एप्रिल दरम्यान ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी त्यांच्या सजा अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये चावडी वाचन करतील आणि मृत खातेदारांची यादी तयार करतील. त्यानंतर 6 ते 20 एप्रिल दरम्यान मृत व्यक्तींच्या वारसांना आवश्यक कागदपत्रे जसे की मृत्यू दाखला, वारसाबाबत सत्य प्रतिज्ञा लेख, पोलीस पाटील किंवा सरपंचाचा दाखला, सर्व वारसांची नावे, वय, पत्ते, फोन नंबर, रहिवासाचा पुरावा तलाठींकडे सादर करावा लागतील.
त्यानंतर 21 एप्रिल ते 10 मे दरम्यान तलाठी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकाऱ्यांमार्फत वारसा ठराव ई फेराफेर प्रणालीमध्ये मंजूर करतील. तिथून पुढे 10 मे पर्यंत महसूल विभाग संपूर्ण महाराष्ट्रातील सातबारा उतारे अद्ययावत करणार आहे. विशेष म्हणजे यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही, त्यामुळे ही प्रक्रिया पारदर्शक असेल. ही मोहीम म्हणजे फक्त एक सरकारी योजना नाही, तर शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. या मोहिमेच्या मदतीने वारसांना त्यांच्या जमिनीचा कायदेशीर हक्क पटकन मिळणार आहे. मंडळी, एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यापूर्वीच ही मोहीम बुलढाणा जिल्ह्यात यशस्वीरित्या राबवण्यात आली आहे. चिखली तालुक्यातील 159 गावांमध्ये 1487 मृत नोंदणी आढळल्या आणि त्यापैकी बहुतेक प्रकरणांमध्ये वारस फेरफार प्रक्रिया पूर्ण झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यात या मोहिमेसाठी विशेष नियोजन करण्यात आलं. मृत खातेदारांचा शोध घेण्यात आला आणि वारस फेरफार प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यामुळं शेतकऱ्यांच्या मिळणाऱ्या शासकीय योजनेचा लाभ मिळवणं, कर्ज घेणं, जमीन विक्री करणं या सर्व गोष्टी सोप्या झाल्यात. हीच मोहीम आता संपूर्ण महाराष्ट्रात लागू होणार आहे आणि त्यामुळे लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आता शेवटाकडे जाताना या मोहिमेच्या अनुषंगाने कृषी गणनेचे आकडे आपण पाहूया. महाराष्ट्रात एकूण 171.11 लाख वहिती म्हणजे जमिनीचे कायदेशीर अधिकारी असणारे खातेदार आहेत. त्यांचे एकूण वहिती क्षेत्र 210.79 लाख हेक्टर आहेत. यात महिला खातेदारांचे प्रमाण 1995 ते 96 मध्ये 12.9% होते, तर 2015 ते 16 मध्ये ते 15.5% झाले. तर अनुसूचित जाती व जमातीच्या वहिती क्षेत्रामध्ये हळूहळू घट होत आहे. त्यामुळे या तिन्ही मुद्द्यांमध्ये जिवंत सातबारा मोहीम अधिक महत्त्वाची ठरते, कारण यापैकी अनेक खातेदार आज जीवनात नाहीत, त्यामुळे त्याचा फायदा त्यांच्या वारसांना होत नाही. मात्र आता असं होणार नाही. जिवंत सातबारा ही मोहीम शेतकऱ्यांसाठी नवी संधी आहे. त्यांच्या जमिनीवरील हक्क पटकन आणि बिना दिक्कत मिळणार आहे. यामुळं कोणत्याही कोर्टाच्या वाऱ्या नाहीत, दलालांचा त्रास नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळ आणि पैशाची बचत देखील होणार आहे. त्यामुळं ही योजना आता सरकारच्या कल्याणकारी योजनांपैकी एक ठरू शकते. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा महत्त्वाचा बदल पोहोचेल. बाकी आपण पुन्हा भेटणारच आहोत अशीच नवी माहिती घेऊन. तोपर्यंत पाहत राहा, सबस्क्राईब करा.